रक्तदान शिबिर व दिव्यांग कार्यशाळा आयोजन. कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिली भेट. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शासन मान्यता रक्तदान शिबिर व दिव्यांग कार्यशाळा दिव्यांग कायदास दिव्यांग परिपत्रकाची माहिती देण्यात आले. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त अमरावती येथे महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शासन मान्यताप्राप्त शाखा अमरावती यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर दिव्यांग कार्यशाळा आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी भेट दिली. दिव्यांग दिवसाचे औपचारिक साधून व रक्तदान समितीचे अध्यक्ष विलास शिंदे यांनी त्यांचा शाल व श्रीफळ सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शासकीय medical college Amravati dean doctor Kishor Ingole sir, माननीय पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे, कार्यकारी अभियंता महावितरण श्री संजय सराटे सर, प्राचार्य डॉक्टर संजय चोपकर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष संजय बर्डे, कोषाध्यक्ष विलास भुतमांगे, आरोग्य विभाग अध्यक्ष सुभाष चव्हाण, जिल्हाध्यक्ष दिलीप वसू, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र देशमुख, अभय मुळे, महिला आघाडी अध्यक्ष निलिमा गरपाल, शहाजहा परवीन पठाण, करुणा बनसोड, रुपाली खोब्रागडे, दर्शन धानोरकर, प्रफुल्ल वासनिक, राजकुमार मेश्राम, विनोद दुर्वे, उमेश बसरे, विनोद रोतडे, रामकृष्ण चिखलकर, मारुती भेरडे, अंजू मकेश्वर, विजय तायडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. मयुरेश चव्हाण, ओम शिंदे, ओमकार मुटुकले, उमेश माने, प्रतीक ढवळे, कनिष्ठ अभियंता महावितरण अजय वर्मा, विलास शिंदे, अति कार्यकारी अभियंता महावितरण प्रशांत शिंदे, महावितरण भूषण श्रीराव, महावितरण एम एस मलवार, महावितरण निखिल खवले, पठाण सर, संजय तायडे, अजय वर्मा, अब्दुल तौसिफ व अनेक महिलांनी व इतर मंडळींनी व दिव्यांग कर्मचाऱ्यांनी रक्तदान कार्यक्रमात भाग घेऊन रक्तदान करण्यात आले. रक्तदान कार्य महान व श्रेष्ठदान आहे. आज रक्ताची तुटवडा आहे. अतिशय गरजवंत रुग्णांना रक्तपुरवठा उपलब्ध व्हावे हाच दृष्टिकोन ठेवून आज दिव्यांग दिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मानवी रक्ताला कोणताही पर्याय उपलब्ध नसून सर्वांनी रक्तदान करणे हाच एकमेव पर्याय समाजापुढे आहे. रक्तदान करणे महाकार्य आहे. रक्तदान श्रेष्ठदान आहे. सर्वांचे शाल व श्रीफळ प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे.